लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसचे उमेदवार वसंत चव्हाण यांनी तब्बल एकोणसाठ हजार मतांनी चिखलीकर यांचा पराभव केला आणि त्यानंतर प्रताप पाटील चिखलीकर यांनी लोकसभा मतदारसंघात आत्मचिंतन बैठका सुरू केल्या आहेत भाजपातील प्रत्येक कार्यकर्त्यांनी मनापासून पक्षाचं काम केलं आहे मी कुठेतरी चुकलो असेल कमी पडलो असेल म्हणून जनतेने मला नाकारला आहे आणि त्याबद्दल मी आत्मचिंतन करणार असल्याचं देखील चिखलीकर म्हणाले आहे असे कोण काय विश्लेषण नव्हते अशोकरावजी चव्हाण पक्षात आल्यामुळं पक्षाची ताकद वाढली त्याने या ठिकाणी माझ्यासाठी पक्षासाठी काम केलं परंतु जो काही राज्यामध्ये देशामध्ये मुस्लिम मताचा फॅक्टर झाला किंवा संविधानाच्या संदर्भातला जो काही गैरसमज लोकांमध्ये पसरविण्याचा प्रयत्न झाला आणि जरांगे पाटलाची जी काही भूमिका होती या सगळ्या भूमिका योगायोगाने मिळून आल्या आणि माझा पराभव झाला आता कुठे कमी पडलो याचा आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे पण पाच वर्ष शेव सेवा करताना चोवीस तास लोकांसाठी उपलब्ध झाल्या असतानाही पराभव झाला तर माझंच कुठंतरी चुकलं असेल असं मला वाटतं जनते कसं आहे भावना आता मी जेव्हा आभार सभेला जातो एक स्वाभाविक आहे की जिंकल्यावर हौसे गौसे नव्हते येतात आणि जेव्हा हरल्यावरही आभार सभा घेतो मला वाटते महाराष्ट्रात पहिलाच मी उमेदवार माझी खासदार असेल की हरल्यानंतरही प्रत्येक तालुक्याच्या जा ठिकाणी जाऊन मी आभार मानतो त्या कार्यकर्त्यांनी अति मेहनत घेतली त्यांना वाईट वाटणं स्वाभाविक आहे त्यांच्या भावना ते व्यक्त करतात आणि मी पण त्यांना कुठंतरी तुमच्यासोबत मी आहे याच सांगण्याच्या जा भूमिकेतून जातो असं आहे की स्थानिक पातळीवर लहान मोठे गट असतात मी जर समजा भारतीय जनता पक्षाचा जिल्ह्यात नेतृत्व करत असेल तर एखाद्या वेळेस काही कार्यकर्त्यांना शांत करायसाठी असं एखादा वाक्य वापरावं लागत असेल किंवा माझ्याकडून चुकून गेला असेल पण माझा राग कोणावर नाही असं हे मोदीजींचा जेव्हा शपथविधी झाला किंवा त्यांची नेतेपदी निवड झाली तेव्हा देशातले सर्व दिग्गज तिथं उपस्थित होते आणि अशा पद्धतीचा व्हिडिओ तयार करून टाकणं ते पण चुकीचं आहे कारण राज्याचे अनेक राज्यांचे मुख्यमंत्री अनेक राज्यांचे उपमुख्यमंत्री अनेक राज्यांचे माजी मुख्यमंत्री सिनियर लीडर खासदार चार चार पाच पाच सात सात टन राहिलेले असे अनेक सगळे नेते मंडळी होते त्याच्यामुळं कोणीही असे तर या सगळ्यांना कसं एंटरटेन करणार होईल मंत्रिपद कोणाला काय अर्थ काढाय कोणाला काय अर्थ काढायचे काढू द्या पण नांदेड जिल्ह्याला मंत्रिपद मिळायला पाहिजे ही भूमिका आपली आहे निश्चितपणाने मी वरिष्ठाकडे ती मागणी पण करणार मी आपल्या माहितीसाठी सांगतो मी उमेदवारी मिळाव म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबांच्या शिवाय कोणालाही भेटलो नाही मला देवेंद्र फडणवीस साहेबांनी एकदा शब्द दिला की तुम्हाला लढायचं आहे आणि मी त्याच्यानंतर प्रयत्न पण केला नाही शेवटी नेतृत्वावर विश्वास ठेवणारा मी कार्यकर्ता आहे पक्षाने मी काही जे पाच वर्ष काम केलं त्याच्यामुळे मला उमेदवारी दिली असं मला वाटतं आगामी निवडणुकीमध्ये विधानसभा आहे की आत्ता पराभव का झाला याचा आत्मचिंतन जर केलं तर विधानसभेच्या नऊच्या नऊ जागा महायुती जिंकेल असं मला वाटते आणि पक्ष नेतृत्वाने ठरवायच्या कोण कुठून निवडणूक लढवायची मी माझ्या मनात काय आहे त्याच्यापेक्षा नेत्याच्या मनात काय आहे महत्त्वाचं आहे